वळूयात पुढच्या बातमीकडे. अखेर केस गळती संदर्भातली बातमी आपण पाहणार आहोत. केस गळतीचं मूळ सेनेलियम रेशनचा गहू ठरलेला आहे. केस गळतीचं मुख्य कारण समोर आलेलं आहे. बुलढाणा वासियांच्या जीवाशी खेळ सुरूच आहे. धान्य महामंडळाचे काळे कारनामे लपवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. बुलढाण्यामधल्या गावांमध्ये केस गळतीची बातमी आली आणि परिसर हादरला. सुरुवातीला साधं काहीतरी असावं असं वाटणारे ह्या आजाराचे धागेदोरे आता मिळेनासे झाले आहेत आणि आजारानं नागरिकांनी धाबे दणाणले आहेत. प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या आल्या आणि प्रशासनाची धावपळ सुरू झाली. स्थानिक आरोग्य यंत्रणांपासून राष्ट्रीय पातळीवरच्या I C M R सारख्या संस्थांची मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि भोपाळ इथली पथकं ही टक्कलबाधित गावामध्ये पोहोचली. मात्र टक्कल आजारानं ग्रस्त रुग्णांचे रक्त, त्वचा, केस एवढेच नाही तर गावातील पाणी, खाण्यापिण्याच्या वस्तू, गावची माती देखील नमुने म्हणून संशोधनासाठी घेण्यात आली. मात्र दोन महिने उलटून गेले तरी ह्या राष्ट्रीय संस्थांना गळतीचं मुख्य कारण जाहीर करता आले नाहीत. मात्र तिकडे पद्मश्री पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ संशोधक डॉक्टर हिम्मतराव बाविस्कर यांनी स्वखर्चाने ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये संशोधन करत केस गळतीचं मूळ त्यांनी शोधून काढलंय. नागरिकांनी खाल्लेल्या रेशनच्या गव्हामध्ये असलेल्या सेनेलियम ह्या घटकाचं प्रमाण हजार पटीनं वाढल्याने ही केस गळती झाली असल्याचा दावा बाविस्कर यांनी केला.
आता याचं कारण काय? हे कारण इथे हा ग-, गरीब प्रांत आहे, तिथे पाण्याचं प्रमाण फार कमी आहे, तिथे दुष्काळी भाग असल्यामुळे तिथे अन्नधान्य कमी पिकतं आणि हे अन्नधान्यावर रोजच्या याच्यावर ते रेशनचे गहू खातात. खूपच जास्त म्हणजे थाउजंड टाइम्स हे सेलेनियम आहे. आता सेलेनियम हा जो हा धातू आहे, हा धातू सेलेनियम कमी असणं सुद्धा वा-, वाईट आहे आणि जास्त असणं सुद्धा वाईट आहे. मग याचे कारण शोधलं, कारण शोधल्यानंतर असं आढळून आलं की हे जे गहू खाल्ले यांनी कोणते खाल्ले, मग त्या पोत्याचा फोटो बोलला, मग या गव्हाचं सेल गहू आले कुठून? मग गहू हे पंजाब आणि हरियाणामधून आलेले आणि शिवालिक पर्वताच्या रांगामध्ये पावसाळ्यामध्ये त्या रॉक्समधून झरे येतात आणि त्या रॉक्समध्ये सेलेनियम आहे आणि ते झरे पाणी ह्या स-, त्या पंजाबमध्ये पसरले जातं. उन्हाळ्यामध्ये झरे बंद होतात आणि त्याचे सेलेनियम जमा होतं.
सेनेलियम युक्त गहू हरियाणा आणि पंजाबमधून थेट बुलढाणा जिल्ह्यातील रेशन दुकानांमध्ये येतो आणि या गव्हाची कुठलीही तपासणी न करता सरकार हा विषारी गहू रेशनच्या माध्यमातून लोकांना वितरित केला जातो. त्यामुळे हा सेनेलियम युक्त विषारी गहू सरकारनं तातडीनं आपल्या ताब्यात घेऊन लोकांच्या जीवनाशी खेळणं थांबवलं पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केली.
रेशनच्या गव्हातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झाले. सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित अति इतर अनेक गंभीर आजारसुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे. एवढंच नाही तर सेलेनियमयुक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही. जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सेलेनियमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे, जप्त केला पाहिजे, जनतेला चांगल्या दर्जाचं गव्हाचं वितरण केलं पाहिजे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं थांबवलं पाहिजे.
टक्कल आजारानं केवळ केसगळती झाली अशातला भाग नाहीये. टक्कल आजारामुळे अनेक गावांमध्ये विपरीत सामाजिक परिणाम देखील पाहायला मिळाले. गावातील मुला-मुलींच्या लग्नाच्या बोलण्या थांबल्या आहेत आणि या गावातील मुलांना शाळेमध्ये देखील घेतलं जात नव्हतं. एवढंच काय तर किराणा आणि व्यवहार देखील थांबवण्यात आले होते. त्यामुळे येथील नागरिकांच्या मनावरती विपरीत परिणाम झाल्याचं बोललं जात आहे आणि यातून सावरण्यासाठी त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची सुद्धा गरज निर्माण झाली.
आता त्याचा सर्वात जास्त परिणाम हा यंग मुलींवर जास्त होणार आहे, कारण की त्याचा त्यांचा सुंदरतेवर किंवा आपण जे म्हणतो की त्यांच्या चेहऱ्यावर जो इम्पॅक्ट पडतो, मनावर जो इम्पॅक्ट पडतो, त्याचा सर्वात अधिक इम्पॅक्ट त्याचाच आहे. आता साधारणतः म्हटलं तरी त्यांची पूर्णपणे केस गळती झालेली आहे आणि नॉर्मल ती नॉर्मली केस पूर्ण वाढ होण्यासाठी कमीत कमी किमान त्यांना अडीच ते दोन ते अडीच वर्ष तरी लागणार आहेत. याचा बऱ्यापैकी मनावर निगेटिव्ह परिणाम होतोय आणि हा जर परिणाम अधिक होत असेल तर यांनी नक्कीच एखाद्या सायकॅट्रिस्ट किंवा समुपदेशन तज्ज्ञांची मदत घ्यायला हवी. आता राहिली गोष्ट सेलेनियमची, की आता सेलेनियमबाबत असं आहे की त्यांच्या ब्रेनवरही बऱ्यापैकी निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतात, जसं की त्यांच्यावर मेमरी परिणाम होतो किंवा त्यांच्यामध्ये कन्फ्युजनचं प्रमाण वाढते आणि बऱ्याचदा असं सांगण्यात येते की त्यामुळे सेल डेथ पण होत असते ब्रेनच्या.
I C M आरनं केलेल्या संशोधनामधून अद्याप काहीही जाहीर करण्यात आलं नाही. आतापर्यंत तब्बल दोनशे एक्क्याण्णव रुग्ण ह्या केस गळतीच्या आजारानं बाधित झाले. I C M आरच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे किंवा ते रिपोर्ट केव्हा येतील यावर स्थानिक आरोग्य यंत्रणा बोलायला तयार नाहीत. त्यामुळे सरकारकडून हे प्रकरण दाबलं जातंय का हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
रुग्ण एखाद दुसरा रुग्ण तीन चार दिवसामध्ये वाढतो. सध्या आपल्याकडे रुग्णसंख्या जी आहे ती सोळा सतरा गावात मिळून दोनशे एक्क्याण्णव पर्यंत रुग्णसंख्या आहे. जे रुग्णांचे केस गळतात त्यांचे केस गळ केस गळणं बंद होऊन परत नव्यानं केससुद्धा येत आहेत. तर ओव्हरऑल रुग्ण वाढण्याचा जो स्पीड आहे तो फार कमी झालेला आहे. सेलेनियम हा शरीरासाठी एक आवश्यक एलिमेंट आहे, केमिकल एलिमेंट आहे. नॉर्मल प्रमाणामध्ये त्याची शरीराला गरज पण असते. पण आता डॉक्टर बाविस्कर साहेबांनी जे इंडिपेंडंट इन्व्हेस्टिगेशन केलं त्याबद्दल मला माझ्याजवळ काही रिपोर्ट्स नाही आहेत, त्यांनी कोणत्या पद्धतीनं केले याची माहिती मला फक्त मीडियामधूनच मिळालेली आहे, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं काही योग्य ठरणार नाही.
पंजाब हरियाणामधून आलेल्या रेशनच्या ज्या गव्हामुळे केस गळती झाली असं बाविस्कर यांनी म्हटलंय, तो गहू अद्याप सरकारनं ताब्यात घेतलेला नाही. त्यामुळे शासनानं तातडीनं या प्रकरणी पावलं उचलून सेनेलियम युक्त गहू रेशनच्या माध्यमातून वितरित करणं थांबवावं अशी मागणी स्थानिक करतायत.
हा जो रोग आहे आता असं म्हणतात की कोणी अन्नामुळे झालं, कोणी पाण्यामुळे झालं. आम्ही याच्यात गेलो, दवाखान्यामध्ये गेलो, गेल्यानंतर पण दवाखान्यामध्ये आमचा वेळही वाया गेला, आमचे पैसे गेले आणि जो सामाजिक ताणतणाव होता तोही आला. आणि आता जर गव्हामुळे जर होत असेल तर सरकारने याची पूर्ण जबाबदारी घ्यायला पाहिजे. जर सरकारनं जर चांगला गहू जर दिला तर अशा अशा घटना किंवा चांगलं जर पाणी जर दिलं तर अशा घटनाच उद्भवणार नाही. याच्या पुढे जर काही गेलं, दुसरं काही झालं असतं आमच्या जीवात, तर या गरीब लोकांना काय कोण पाहिलं असतं? याची जबाब याला जबाबदार कोण आहे? सरकारनं जबाबदारी घेतली असती काय, किंवा काही त्यांना आम्हाला भरपाई दिली असती काय? आता जे नुकसान झालं याची भरपाई कोण देणार? एवढं आता आम्हाला या सरकारनं सांगायला पाहिजे.
तीन महिन्यातच बाळ होतं. तिच्या आईचे समजा केस गेले, बाबाचे केस गेले, तर मग आम्हाला तर खराब वाटतेच ना. दवाखाना केला बा मग आम्ही ना. चांगलं धान्य देत जा म्हणा बापा. पहा आमच्या इकडे काय ना काही गरीबा इकडे.
केंद्र सरकार पुरस्कृत योजनांमधून लोकांना रेशन धान्य वाटप केलं जातं, मात्र हे रेशनचे धान्य सुरक्षित नसल्याचं डॉक्टर हिम्मतराव बाविस्कर यांच्या संशोधनामधून पुढे आलंय. त्यामुळे सरकार विषारी गहू वाटपास कारणीभूत ठरणाऱ्या रेशन धान्य वितरक, कंत्राटदार आणि रेशन अन्नधान्य वितरण प्रणालीवरती काम करणाऱ्या भारतीय धान्य महामंडळाचे काळे कारनामे लोकांचे जीव धोक्यामध्ये घालून लपू पाहते की काय, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय.
बुलढाणा जिल्ह्यात रेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गव्हाचं वाटप केलं जात आहे. प्रमुख अन्नधान्य घटक म्हणून गव्हाचं जे वितरण आहे केलं गेलेलं आहे. त्यामुळे सेलेनियम युक्त गहू बुलढाणेकर खातायत की काय, असाही एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शासकीय यंत्रणा आणि I C M R हे रिपोर्ट दडून नेमकं काय लपू पाहताय हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. केस गळतीमुळे फक्त केस गळती आजारात नाही तर इतर सामाजिक प्रश्न देखील या भागात उद्भवलेत. लोकांचे लग्न या ठिकाणी जुळत नाहीये, मुलींचे केस मोठ्या प्रमाणावर गळाले असल्यामुळे त्यांना आता पूर्ण केस येईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे अशा अनेक प्रश्नांना सामोरे जात असलेल्या या केस गळती प्रकरणामध्ये सरकारची भूमिका संशयास्पद वाटते. गहू वितरण प्रणालीमध्ये होत असलेले काळे कारनामे आणि गहू वितरण प्रणालीच्या कंत्राटदाराला तर हा वाचवण्याचा प्रयत्न होत नाही ना, असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.